CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर होणारे अपघात टाळण्यासाठी त्वरित उपाययोजना करा. नागपूर तुळजापूर या राष्ट्रीय महामार्गावर होणारे अपघात लक्षणीय असून कलगाव ते मुडाणा दरम्यान या महागाव तालुका बायपासला राष्ट्रीय महामार्गावर दररोज अपघात होत आहेत. हे होणारे अपघात रोखण्यासाठी त्वरित उपाययोजना करा, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते प्रतीक पाटील नरवाडे यांनी केली आहे. मुडाणा, कलगाव व तसेच आंबोडा मार्गे महागाव शहरात येताना वाहनधारकांना प्रचंड त्रास सहन करून शहरात यावे लागत आहे. शहरात प्रवेश करण्यासाठी वाहनधारकांना कुठलीही सोयी सुविधा उपलब्ध नसल्याने हे अपघात घडल्याचं नागरिकात बोललं जात आहे. महागाव बायपासच्या राष्ट्रीय महामार्गावर वळणावर बारीक चुरी, गिट्टी रेती पडून असल्याने भीषण अपघात घडत आहेत. दुभाजक अंतरही नाही, दिशादर्शक फलक नाही, वाहतूक सिग्नल नाही, कुठल्याही सुविधा नसल्याने तेथे अपघाताच्या प्रमाणात वाढ झाली आहे. या सर्व सोयी सुविधा उपलब्ध झाल्यास वाहनधारकांचा प्रवास सुकर होईल व अपघातही घटेल, अशी प्रतिक्रिया प्रतीक पाटील नरवाडे यांनी मांडली असून राष्ट्रीय महामार्गाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी महागाव शहरात येणाऱ्या रस्त्यावर त्वरित उपाययोजना करून न दिल्यास जनहितासाठी आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते प्रतीक पाटील नरवाडे यांनी दिला आहे. CT India News साठी प्रतिनिधी SK Shabir, Mahagaon.